आहेत 10:30. तर इथं चाललेलं आहे कोथिंबीर उपसायचं काम. हे पहा, कोथिंबीर उपसण्यासाठी आज आहे गुरुवार, तर आहे डपाचा बाजार. तर इथं चाललंय आईचं कोथिंबीर उपसायचं, तिथं बाबांचं चाललंय कोळप मारायचं. तर ही आहे गवारी. तर ही आहे ची भाजी. तर ही आहे गवारीचं झाड. अशा प्रकारे ही गवारी आलेली आहे. गवारी आता थोडीशी निघली, तोडून झालेली आहे. हे आहेत कोबीचे झाड. कोबी लागले यायला, कोबीचे झाड. कोबी बघा कसे झाले, छान असे आलेत कोबी. हे तर पूर्ण किड्याने खाऊन टाकलेलं आहे. तर इथं पण खाल्लेलं आहे. हे छान आहे कोबीचं झाड. हे आहे लसूण. तर इथं लागलेलं आहे छान असं झेंडूचं फूल. मस्त असं डुलाय लागले, हवा सुटलेली आहे छान असं. तर आईचं झालं गटळू बांधून, तर निघाले आता घरी लंगडत लंगडत. जास्त नाही, कुठं तरी एखादी आहे. काढू का? पण चिखल आहे ना, जायला येत नाही. खूप दिवसातून हा रानात फेरफटका, एक महिना झालं येऊन. ह्याच्यावरची भाजी काय झाली लावलेली का संपली? इकली? त्याच्यावर सगळा रोगच पडलाय. तर ही आहे लाल माटाची भाजी. तर लाल भाजी काढते. ही आहे कोथिंबीर. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये, पटापट लाईक करून घ्या. लाल अशी भाजी आहे.
तर एकदम छान अशी भाजी आहे ही. जास्त नाही, कुठं तर एक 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 बी पडलेलं आलेलं आहे उगवून, तर ते काढायचं काम चालू आहे माझं. कशी भाजी डुलायला लागली वाऱ्यानं पहा. हे मिरची आले, डबू मिरची ही आलेली आहे डबू मिरची. ते झाडं लावलेली आम्हाला तशीच दिलेली ही झाडं दिसली. डबू मिरची दिसली तुम्हाला? खूप छान अशी एका झाडाला 3 लकडलेत, अजून फुलं पण आहेत वरती. खूप अशी छान डबू मिरची आलेली, तर बघू शकता तुम्ही. या डबू मिरचीसाठी एक लाईक तरी बनतेच. तर ह्या झाडाला काय नाही, अजून छोटी लागली यायला. एकाच झाडाला आले 4 3. तर अशा प्रकारे चाललेलं आहे उपसायचं. तर आज आहे बाजार, तर आज मी बाजारला विकायला जाणार आहे भाजी आईसोबत. तर इथं आहे गवारीचं झाड. ही छोटी छोटी आत्ता महिना दीड महिना झाला गवारी लावून, 1.5 ते 2 महिने तर गवारी लागायला सुरुवात झालेली आहे. गवारीचं एवढे छोटंसं झाड आहे. अशा प्रकारे ही राजगिऱ्याची भाजी बघा कशी आली, गुफ्फाच्या गुफ्फा, छोटी आहे अजून. तर अशी मी भाजी एक पेंडी निघलेली आहे माझी, तर एवढीच आहे.
आणि ही पहा कोथिंबीर आहे, कोथिंबीरला पण फुलं आले. कुठं तर एक एक अशी कोथिंबीर आहे. ही आहे कोथिंबीर. तर एवढं मोठं राजगिऱ्याचं झाड आहे, कसं डुलायला लागलंय वाऱ्यानं. हे पहा, बी येण्याला सुरुवात झाली त्याच्या. इथं बसलाय भाऊ हवेला रानात वारसीर. ही आहे कोथिंबीर, खूप अशी कोथिंबीर. कुणाकुणाला कोथिंबीरच्या वड्या आवडतात? ही बा रानातील हिरवीगार कोथिंबीर आहे, मस्त अशी. लाल भाजी फायनली माझी काढून झालेली आहे. थोडी नव्हती, थोडीशी कुठं तर एक एक बी पडलेली तीच आलेली होती, तीच काढून घेतली. इथे पहा मेथीची भाजी खूप अशी सुंदर लसणाच्या कडेकडेनी लावलेली आहे आणि काल पाणी दिलंय लसणाला भांगलण करून, तरी गवत आलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते पहा झेंडूची फुलं किती छान आली. हे पहा झेंडूचं फुल किती सुंदर आलेलं आहे. हे झेंडूचं फूल आहे पिवळं, हे आहे केसरी. खूप अशी छान झेंडूची फुलं आलेली आहेत. एका साईडनेच लावलेलं आहे दंडाला, असं खूप छान वाटतं. ही पहा करडईची भाजी आहे, आता काढायची आहे मला. हे फूल पहा, खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत. हे खूप असं सुंदर झेंडू दिसतंय, खूप छान आहे. ही करडईची भाजी आहे, तर मी करडई काढून घेतेय. या करडईची भाजी काढायला.
फ्रेश अशी भाज्या रानातील, खूप छान निसर्गरम्य वातावरण. हवा तर एकदम भारी सुटली, पण थंडी लागते त्याच्यातून. इथं मी करड्याची भाजी काढतीये. करड्याची भाजी निघतील 5-7 पेंड्या, अजून लहान आहे. खूप अशी छान हिरवळ भाजी आहे. तर अशा प्रकारे भाजी काढते. मस्त हवा कशी सुटल्या बघा छान. चला तर आपण नंतर उद्या भेटू लाईव्हमध्ये. आता ठेवते मी, कारण की मला अजून भरपूर भाजी काढायची आहे आणि हे धपक मोबाईल पकडून काढणं एवढं सोपं नाही आहे. तर मग मी उद्या करीन लाईव्हमध्ये, ठीक आहे. तर कोण कोण लाईव्हमध्ये आहे त्यांनी पटापटा लाईक करून घ्या आणि शेतकऱ्यासाठी तर एक लाईक बनतोच बनतो. आणि जे जे बी कोणी सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. चला आपण भेटू नंतर उद्या.